नमस्कार मंडळी, कसे आहेत? बरे आहेत ना? तर बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ नाही टाकला, आज म्हणलं चला टाकावात. हे बघा मस्तपैकी शेळ्या वांग्यामध्ये चरते आणि वांग्याला पाणी नसल्यामुळं सगळे वांगे वाळून गेले. माझे मिस्टर एवढे गोळा करते, पाचोळा पाचोळा, एवढी हिरवीगार मका कापून घेते. तर काय करणार तरी, पाणी जास्त झालं ना हो त्याला, दुसरं काय नाही मकाला. <laughs> का पाणी जास्त झालं ना, <laughs> मकाला जास्त पाणी झालं त्याच्यामुळं मका वाळून गेली. इकडं याला पण पाणी जास्त झालं म्हणून वांगे वाळून गेले. तर म्हणलं चला, अहो पाऊस नाही पाणी नाही, पाऊस तर नकोच आहे म्हणा, पण मस्त अशा पैकी शेळ्या चरते. कारण आता जर पाऊस पडला तर नंतर पाऊस होत नाही, ह्या महिन्यात पाऊस नकोच. हे मस्त शेळ्या चरते, तट जोगले अशा मस्त कांद्याची पात चारून आणली काही. आणि अशा शेळ्या इतक्या हुशार आहे, नुसता शेंडा शेंडा खायला पळत्यात. बाई बकरं बिकरं मस्त. पाटील चालवले ना कांदे. एका शेतात गेलते कांद्याची पात चारायला आणि तिथून कांदे गोळा करून आणले. कसं असतं शेतकऱ्यांच्या इथं गेल्यावर ना, शेतात गेल्यावर काही ना काही फुकटच भेटत असतं. शेतकऱ्यांची तर काही मोजमाप नसतं. आणि शेतामध्ये कांदे वांगे शेतकऱ्यांची तर फुकटच असतं. हे बघा मस्त बोकड्यात लढाई करतो मोकारपैकी. यो सशा हे सस आहे बघा. आणि आता मस्तपैकी घरी जायचं आहे आता, कारण आता शेळ्या थांबत नाही, उभ्या राहिल्या जोगले ना ते, त्याच्यामुळं तट शेळ्या झाले. आणि ही एक आमची छटकी अशी मस्त टम जोगली आहे बाई, ही काळी, अशी पोट मोठं झालं तिचं. ल चला ग रे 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 रे. आता शेळ्या तुम्हाला दाखवते कशा माय मागं येते. रे रे हे बघा निघल्या बघा. शेळ्यांना नुसतं बोलवलं तरी शेळ्या लगेच फास्ट मागे निघले. बघितलं का शेळ्या लगेच माझ्या मागे निघल्या अख्ख्या. एवढं चरायचं सोडून दिलं आणि मस्तपैकी रप्पा रप माझ्या मागे निघल्या. आता हे बघा ओळती तरी आणून आणली का फक्त पुढं ढळले आणि लगेच शेळ्या एवढ्या पण निघल्या. चला आता घरी गेले दाखवते, नाही तर रस्त्याने दाखवते काही व्हिडिओ. बघा कशा चालल्या मस्तपैकी एका लाईनीला. तर मस्तपैकी पाणी वळणार बरं का, त्यांना सांगायची गरज नाही. आपण जसे जसे चालू तसे तसे ते चालणार. असंच असतं बाबा आमचं शेतकरी जीवन. हे बघा अशा मस्त चालल्या आता एका मागं एक. आता असे मस्त पाणी पळतील. हे बघा चला ग फटाफटा. चला आता पाण्यावर गेलो तुम्हाला दाखवते तिथे गेल्यावर. अशा मस्त एकदम बिलगतीन पाण्यावर. आता डायरेक्ट इकडून पळतच जातील पाण्यावर. आणि एकदा तिथून जर काढून दिला डायरेक्ट त्या घरी जातील. मी शॉर्टकटने जरी गेले तरी. चला आता पाण्यावर गेलो दाखवते, मस्त पाणी पितील त्या. पाणी प्यायला आता अशा पाणी पितील. हे बघा आता इथं थोडंसं म्हणजे याच्यात पाणी साठवतात. अशा मस्त पाणी पितील बघा आता. एवढ्या बी लागल्या अख्ख्याच्या अख्ख्या मस्त पैकी बी लागल्या का नाही. थोडंसंच पाणी त्यात मोटरीचं पाणी सोडतात. इथून मोटरीचं पाणी सोडतात त्याला साठवण्यासाठी. आणि अशा मस्त एवढ्या पण बी लागल्या बघा पाणी प्यायला. हे बघा अशा मस्त पाणी पिते ना आता. हे बघा आता इथून मी शेळ्या काढून देणार आहे आणि शॉर्टकट रस्त्याने जाणार आहे. तर माझ्या शेळ्या बरोबर घरी येणार. ते बघा निघतील आता. चला ग निघा आता. चला पाणी पिले ना, चला पटापटा निघा आता. घरी जायचं ना डायरेक्ट. हे बघा आता काढून दिले फक्त बरोबर त्या वज वज बरोबर जाणार आता घरी.
हे बघा, मस्त निघाल्या. आता आपण जाणार आहे मधल्या मार्गे. आता हे इकडं काढून दिल्या ना, त्याबरोबर त्या पोलं कोण येणार आणि आपण आता इकडून जाणार, इकडून जाणार आपला रस्ता इकडून आहे आता. हे बघा, त्या बरोबर चाललंय. तर काढून द्यायच्या बरोबर वळण वळणाने घरी येणार ते आता. आणि आपण आता इकडून निघणार शॉर्टकट रस्त्याने. हे बघा भावा बहिणींनो, आता आपण इकडे बंदर येऊन उभं राहिलो. बा शेळ्या येऊ राहिल्या आणि आता शेळ्या डायरेक्ट घरी जाणार आहे. आपण डायरेक्ट बघा इकडून आलो आणि डायरेक्ट शॉर्टकटने इथं आलो. तर शेळ्या आल्या दुसऱ्या साईडनं. त्याला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला. तर शेळ्या डायरेक्ट इथं पाणी होतं त्यावेळेस, संपलं आता ते पाणी. इथं पाणी होतं बघा, सगळं पाणी संपून गेलं. हे बघा, निघल्या बा शेळ्या घरी. हे बघा, आल्या बा शेळ्या एकदम मस्त सेफमध्ये शेळ्या येऊन येतात. आणि हे पाखरं विखरं असे मस्त गागतायत ना. या दुसऱ्यांच्या शेळ्या त्या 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 या दु- आमच्या आल्या ह्या. तर चला, आलो आता घरी. आलोय बघा घरी आता. हे बघ, घरी आलोय आता. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच. गेल्या शेळ्या पोचल्या घरी.